Doctor Renuka Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे सुवर्णाताई गवंडर हे पेशंट पुणे येथून आलेले आहे. त्यांना एक 2 वर्षापूर्वी सायटिकाचा त्रास सुरू झाला होता. त्याच्यात त्यांनी पुणे येथे भरपूर ठिकाणी उपचार घेऊन झाल्याच्यानंतर त्यांना अनेक डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिला होता. त्याच्यात त्यांना आपण आपल्या पैठणमध्ये जनसेवा हॉस्पिटलमध्ये आपण त्यांना एक 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जी ANT treatment आपण त्यांना दिली, त्या ANT ट्रीटमेंटमध्ये त्यांना आज किती आराम आला आणि आपली ही ट्रीटमेंट त्यांना कशी वाटली, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा ताई तुमचं पूर्ण.
सुवर्णा गवंडर.
बरं, गाव कुठलं आपलं?
मी पुण्याची.
पुण्याचे. किती दिवसाचा कमरेचा त्रास होता ताई तुम्हाला हा?
मला 2 वर्षापासून त्रास होता.
याच्यासाठी तुम्ही पुण्यामध्ये दाखवलं होतं का?
हा, भरपूर दवाखान्यांनी दाखवला मी.
बरं, तुम्हाला डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता मग?
ऑपरेशन करावं लागेल म्हणजे.
बरं, मग आपल्याकडे येऊन आज किती दिवस झाले?
10 दिवस झाले.
10 दिवस झाले. आपली ही इथली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली. 10 दिवसात माझा एक पण दिवस दुखलेला नाही आहे.
10.
त्रासच नाही झालेला मला 10 दिवसात.
आपली इथली माहिती कोणी दिली ताई तुम्हाला?
आईनं दिली होती. आईचा पण पायाचा प्रॉब्लेम होता, तिला पण चालता येत नव्हतं. ती इथंच नीट झालेली, आता चालती, सगळे कामं करते ती.
अच्छा, आईला येऊन किती दिवस झाले आमच्याकडे?
आईला येऊन 4 वर्ष होत आले.
4 वर्ष. 4 वर्षापूर्वी त्यांना हा त्रास होता.
हां, 4 वर्षापूर्वी. आत्तापर्यंत तिला काही त्रास नाही पडला.
अच्छा, मग त्यांनी माहिती दिल्यामुळे तुम्ही आपल्या इथे आला.
हां,
आता तुमचा त्रास कमी झाला की नाही मग?
झाला का?
झाला कमी.
हां.
बरं, आम्हाला थोडंसं चालून वगैरे दाखवताल का?
हां.
ठीक.